नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर सव्वालाखे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेती कसणारा बळीराजा शेतात पीक बहरले की आनंदित होतो, पण अचानक निसर्गाने रौद्ररूप धारण करताच त्याचा आनंद एका क्षणामध्ये भुईसपाट होताना दिसतो. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. शेतात बहरलेले पीक अचानक पावसाच्या पुरामुळे क्षणात नाहीसे होऊन बळीराजाच्या स्वप्नांचा चुराडा झाल्याचे अनेक ठिकाणी पाहायला मिळाले. निसर्ग अचानक कोपल्याने बळीराजाच्या झालेल्या विदारक अवस्थेचे वास्तव चित्रण फारच सुंदर रीतीने मांडले आहे कविवर्य प्राध्यापक नागेश बोंतेवाड यांनी त्यांच्या पावसाच्या पुरामुळे या कवितेतून. सादर करतो प्राध्यापक बोंतेवाड सरांची कविता पावसाच्या पुरामुळे. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला, येत नाही दया कशी, वेग तुझा रे वाढला. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला. थांब थांब मेघराजा, गाव पाण्याने वेढला, करू नको मनमानी, पीक पाण्यात सडला. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला. हाती आलेल्या पिकाला शाप कोणाचा लागला, असा कसा मेघराजा क्रूरपणे तू वागला. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला. जगण्याची झाली आता पावसाने गडबड, दया कर आम्हावरी, झाली आता परवड. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला. ध्यानी मनी नसताना बांध सारेच तोडला. सुखी संसार गावाचा क्षणार्धात तू मोडला. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला. माणसांच्या जगण्याची येऊ दे रे तुला दया. पावसाच्या पुरामुळे बदलून गेली रया. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला. गावकरी बांधवांनो खचू नका तुम्ही आता. लढा देऊ रे धीराने हिमतीचे गीत गाता. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला. चिंता करू नको आता, दिस दुःखाचे जाणार. कष्ट करता जो माने दिस आनंदी येणार. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला. येत नाही दया कशी, वेग तुझा रे वाढला. धन्यवाद.